नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर पाहणार आहोत. हा पेपर लिपिक हमाल या पदाकरिता अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की गंगा नदीची प्रमुख वितरिका कोणती नदी आहे? गंगा नदीची प्रमुख वितरिका कोणती नदी आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो हुगळी. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की कोणत्या राज्यात मुख्यमंत्री महतारी न्याय रथ यात्रा कुठे सुरू झाली आहे? कोणत्या राज्यात मुख्यमंत्री महतारी न्याय रथ यात्रा कुठे सुरू झाली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो छत्तीसगड. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे की भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी महात्मा गांधी कोणत्या राज्यात होते? भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी महात्मा गांधी कोणत्या राज्यात होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की पालघर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? पालघर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कोकण. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे की एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो वाशिम. प्रश्न क्रमांक सहावा असा आहे की गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो धुळे. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की पृथ्वीभोवती हवेच्या वातावरणाची जाडी सुमारे किती किमी असते? पृथ्वीभोवती हवेच्या वातावरणाची जाडी सुमारे किती किमी असते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तीनशे वीस किमी असते. प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की कॉपीराईटचा कायदा सर्वात प्रथम कोणत्या देशाने केला? कॉपीराईटचा कायदा सर्वात प्रथम कोणत्या देशाने केला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अमेरिका. प्रश्न क्रमांक नववा असा आहे की निलगिरी पर्वतामध्ये प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? निलगिरी पर्वतामध्ये प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो उटी. प्रश्न क्रमांक दहावा असा आहे की एलिसा चाचणी कोणत्या रोगाची निदान करण्यासाठी केली जाते? एलिसा चाचणी कोणत्या रोगाची निदान करण्यासाठी केली जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एड्स. प्रश्न क्रमांक अकरावा असा आहे की ग्रीक वर्ण वर्णमालेमध्ये शेवटचे अक्षर कोणता आहे? ग्रीक वर्ण वर्णमालेमध्ये शेवटचे अक्षर कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ओमेगा. प्रश्न क्रमांक बारावा असा आहे की चोल राजवंशामधला पहिला राजा खालीलपैकी कोण आहे? चोल राजवंशामधला पहिला राजा खालीलपैकी कोण आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कारिकाल चोर.
प्रश्न क्रमांक तेरावा असा आहे की आसाम या राज्याचे प्राचीन नाव कोणता आहे? आसाम या राज्याचे प्राचीन नाव कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कामरू. प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे की पु ल देशपांडे यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट कोणता आहे? पु ल देशपांडे यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कुबेर. पंधरावा असा आहे की तात्विक भौतिकशास्त्राचे जनक असे खालीलपैकी कोण आहेत? तात्विक भौतिकशास्त्राचे जनक असे खालीलपैकी कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो केपलर. प्रश्न क्रमांक सोळावा असा आहे की झाडाची पाने कोणत्या घटकामुळे हिरवी राहतात? झाडाची पाने कोणत्या घटकामुळे हिरवी राहतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो क्लोरोफिल. प्रश्न क्रमांक सतरावा असा आहे की आचार्य विनोबा भावे यांचे रायगड जिल्ह्यामध्ये जन्मगाव कोणता आहे? आचार्य विनोबा भावे यांचे रायगड जिल्ह्यामध्ये जन्मगाव कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गागोदे. प्रश्न क्रमांक अठरावा असा आहे की जगप्रसिद्ध आयफेल टॉवरची निर्मिती करणारे शिल्पकार कोण आहेत? जगप्रसिद्ध आयफेल टॉवरची निर्मिती करणारे शिल्पकार कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गुस्ताव आयफेल. एकोणीसवा असा आहे की सर्वात पहिल्यांदा ऑलिम्पिकचे सामने कोणत्या ठिकाणी भरले गेले होते? सर्वात पहिल्यांदा ऑलिम्पिकचे सामने कोणत्या ठिकाणी भरले गेले होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बीजिंग. प्रश्न क्रमांक विसावा असा आहे की रसकाव्यामध्ये पहिले रसकाव्य लिहिणारे भारतीय संस्कृत कवी कोण आहेत? रसकाव्यामध्ये पहिले रसकाव्य लिहिणारे भारतीय संस्कृत कवी कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो जयदेव. प्रश्न क्रमांक एकवीस असा आहे की मुस्लिम महिलांच्या हक्कासाठी लढणारे पहिले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? मुस्लिम महिलांच्या हक्कासाठी लढणारे पहिले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो हमीद दलवाई. प्रश्न क्रमांक बावीस असा आहे की अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणता आहे? अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कलम तीनशे बारा. प्रश्न क्रमांक तेवीस असा आहे की ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सरपंच. प्रश्न क्रमांक चोवीस असा आहे की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे नाव पूर्वी कुलाबा असे होते? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे नाव पूर्वी कुलाबा असे होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रायगड. क्रमांक पंचवीस असा आहे की कयाधू नदीच्या काठावर कोणते शहर वसलेले आहे? कयाधू नदीच्या काठावर कोणते शहर वसलेले आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो हिंगोली.
क्रमांक सव्वीसवा असा आहे की गुगमाल राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? गुगमाल राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अमरावती. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा असा आहे की आर्थिक नियोजनाचा पाया कोणत्या देशात घातला गेला? आर्थिक नियोजनाचा पाया कोणत्या देशात घातला गेला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रशिया. अठ्ठावीसवा असा आहे की महाराष्ट्रात कापूस उत्पादनात कोणता विभाग आहे? महाराष्ट्रात कापूस उत्पादनात कोणता विभाग आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो विदर्भ आणि मराठवाडा. एकोणतीसवा असा आहे की महाराष्ट्रातील पहिली महिला राज्यपाल कोण? महाराष्ट्रातील पहिली महिला राज्यपाल कोण? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो विजयालक्ष्मी पंडित. क्रमांक तिसावा असा आहे की कोकणातील सर्वात दक्षिणेकडची नदी कोणती? कोकणातील सर्वात दक्षिणेकडची नदी कोणती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तेरेखोल नदी. क्रमांक एकतीसवा असा आहे की खालीलपैकी कोणते शहर दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? खालीलपैकी कोणते शहर दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लंडन. प्रश्न क्रमांक बत्तीसवा असा आहे की बास्केटबॉल खेळताना दोन्ही बाजूने एका वेळेस किती खेळाडू खेळतात? बास्केटबॉल खेळताना दोन्ही बाजूने एका वेळेस किती खेळाडू खेळतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो दहा. तीसवा असा आहे की पहिल्या आशिया क्रीडा स्पर्धेत भारताला किती सुवर्णपदके मिळाली? पहिल्या आशिया क्रीडा स्पर्धेत भारताला किती सुवर्णपदके मिळाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सतरा. तिसवा असा आहे की भारत सरकारने किती घरांना मोफत गॅस देण्याचे कबूल केले आहे? भारत सरकारने किती घरांना मोफत गॅस देण्याचे कबूल केले आहे? याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंच्याहत्तर लाख. पस्तीसवा असा आहे की टी सी एसची स्थापना केव्हा झाली? टी सी एसची स्थापना केव्हा झाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे अडुसष्ट. प्रश्न छत्तीसवा असा आहे की विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राहुल नार्वेकर.